नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पांढरा कुडा याविषयी माहिती सांगत आहे. या झाडाला बघा, खूप छान असे फुले आलेले आहेत. बघा, पांढरा कुडा याविषयीचे उपयोग मी तुम्हाला सांगत आहे. उपयोग असा आहे, रक्ती आवेमध्ये यांच्या मुळांचा आणि सालीचा औषध रामबाण म्हणून उपयोग केला आहे. साल आणि मुळे, आता हे याची साल बघा, असं साल, हे, हे साल साल आणि त्याला खणलं तर मुळं. साल नेहमी ताजी वापरावी, साल नेहमी ताजी वापरावी. कुड्याच्या बियाला इंद्रजव म्हणतात. जे कुड्याला आता फुलं आलेले आहेत, नंतर बिया येतील, शेंगा येतील, त्याला जव असे म्हणतात. कडू इंद्रजवाचे चूर्ण रोज चिमूटभर खाल्ल्यास तहान वाढते, भूक लागते, अन्न जिरते आणि पोटात वायू धरत नाही. जंत असल्यास पडतात. पोटामध्ये जर जंत असतील तर ह्या कुड्याच्या यांनी चूर्ण कुड्याच्या चूर्णाने पडतो. तसेच कोवळ्या शेंगांची भाजी खाल्ल्यास जंत पडतात. याला कोवळ्या शेंगा पण लागतात आणि त्याची भाजी खाल्ल्यास त्याचे जंतसुद्धा पडतात. दातदुखीमध्ये यांच्या सालीच्या गरम काढ्याने गुळण्या करतात हिरड्यातून. तसेच आपल्या दातांच्या याच्यामध्ये इंद्रजवाचे चूर्ण हिरड्यावर चोळतात. हिवताप असल्यास खूप उपयोगी असतो. तसंच फुफ्फुसाच्या जुनाट रोगात दम्यामध्ये इंद्रजव देतात. तसेच कुटजाष्टीत कुटजाष्टक काय कुटजावहेल हे असे विविध आजारावर आपल्या कुड्याचे महत्त्व आहे. तसेच हे बघा, फुलं खूप सुंदर आहेत. ह्या फुलांची भाजीसुद्धा खातात आणि खूप अतिशय छान वाटते. तसेच ह्या फुलांना उन्हात वाळवून ठेवल्यास याच्या केव्हा पण वाळलेल्या फुलांची भाजी खाता येते. हा सुंदर असा बघा झाड पूर्णपणे फुललेला आहे आणि हे निसर्गरम्य आहे. निसर्गातील सर्व वनौषधी व खाल्ल्यास आपल्या शरीराला आहार मिळतो आणि आपले आरोग्य निरोगी राहते. धन्यवाद.